किंवा घेऊन जाते, शिक्षणापासून वंचित राहायला लागलेत ना. हल्ला का पालकमंत्री जांभळ्या जांभळ्या येतात आम्हाला बघू बघू पालकमंत्री पद भेटलं.
पर्याय काय?
एक तर बहु वंचित बहुजन आघाडीचा द्यावा लागेल पर्याय म्हणून.
कोण पण
एकच बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा.
चेहरा पाहिजे.
कोण पाहिजे?
कोण बी असो, माझा माझा मोदी सरकारला विरुद्ध नाहीये, त्यांनी विकास केला.
बीडचा खासदार मोदी विरोधी असेल, मोदी नाही पाहिजे देशात.
स्वर्गवासी मुंडे साहेबांनी विरुद्ध केला मराठा समाजासाठी, प्रीतमताई मुंडेंनी केला आणि पंकजा
एक नंबर मोदी, नंतर पंकजाताई.
मोदी बघून मतदान करणार? मोदी चांगलं काम.
मराठी मरा मराठा माणसाचा फटका बसणारच आहे ना.
बरं, कोण होईल, बजरंग बाप्पा का पंकजाताई?
ते बघू आता काय करायचं.
वंचित बहुजन आघाडी अशोक हिंगे.
अशोक हिंगे. नमस्कार, स्वागत आहे आपलं Maharashtra Prime मध्ये. आता मी आलेलो आहे बीडच्या भाजी मंडईमध्ये आणि लोकसभा निवडणूक जवळ आलेली आहे. उन्हाचा पारा तापलेला आहे, याबरोबरच राजकारण देखील बीडचं तापलेलं आहे. बीडमध्ये सध्या लोकसभा इलेक्शन जवळ आलेले आहे, तेरा तारखेला मतदान आहे आणि बीडकरांच्या भूमिका काय आहेत, बीडकर खासदार म्हणून नेमका कोणाला पाहतायत, विकास कसा आहे, लोक कोणत्या मुद्द्यावर इलेक्शन लढणार आहेत, सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या. आपल्यासोबत काही लोक आहेत, बघूयात नेमका बीडकरांच्या भावना काय आहेत. काय बघताय, बीडकर कोणाला निवडून देणार त्यावेळेस?
बीडकर आता ह्या ह्यावेळेस बजरंग सोनवणेचा जास्त
बजरंग सोनवणे. बर, इकडे बजरंग सोनवणेची हवा आपल्याला पाहायला मिळते. तुम्हाला काय वाटतं?
हा, बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे.
बर, तुम्ही बीडचे का बाहेरून आले?
बीडचे.
प्रॉपर बीडचे.
हो.
तर बजरंग सोनवणे बीडमधून लीड भेटेल त्यांना?
बीड मधून घाटावून तर लीड आहे.
लीड असणार. बर, या पुढे या. काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
बजरंग सोनवणे.
हा?
बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे. मामा काय वाटतंय?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा का बरं?
चांगले माणसं आहेत.
आपण भाजपने सरकार शेतकऱ्याला दिला की फायदा केला?
काय नाही दिलं, काय नाही दिलं. आम्हाला आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे आम्हाला.
हा?
आरक्षण दिलं नाही ह्यांनी सरकार.
दोन हजार येतात की मोदीचे?
कुठं काय करायचं ते दोन हजार आपलेच घ्यायचे ना आपल्याला द्यायचे तर.
बरं, नाराज आहे कुठेतरी?
हा, नाराजी.
कोणाला करायचं खासदार?
बजरंग बाप्पा.
काय वाटतंय?
पंकुताईला.
पंकुताईला.
हा.
बर, बाकीचे बजरंग बाप्पा म्हणतात.
कारण कारण कसं आहे, गोपीनाथरावचं फार उपकार आहे बीड जिल्ह्यावर.
हा, हा.
गोपीनाथरावचे फार उपकार आहेत. गोपीनाथरावांना मानणारा, मुंडे साहेबांना मानणारा बराचसा वर्ग आहे बीड जिल्ह्यामध्ये.
येतील वाटतं निवडून?
हा, डेफिनेट एकशे एक टक्का.
काय वाटतं तुम्हाला, पंकजाताई म्हणताय ते?
नाही नाही, पंकजाताई बीजेपी सरकार पाच वर्ष झालं, बीड जिल्ह्याचा कसलाच विकास झाला नाही.
हा. बर.
आलेला निधी परत गेला बीडच्या.
गोपीनाथराव मुंडे बघून.
आणि मग आणि आता ती एक पहिल्या वर्षीची एक हवा होती. मान्य गोपीनाथरावचा काळ फार वेगळा होता, आताचा वेगळा आहे परिस्थिती.
अच्छा, आता बदल करायचा कोण करायचं खासदार मग?
आता बदल करावा. आता काय कोणीतरी करावंच लागणार आहे.
पण कोण आहे पर्याय काय?
एक तर बहु वंचित बहुजन आघाडीचा द्यावा लागेल पर्याय म्हणून.
बर, येतील निवडून?
हा, काय सांगता येत नाही.
ज्यावेळेस पंकजाताई आमदार होता, मंत्री होते, त्यावेळेस त्यांनी भरपूर निधी आणलेला बीड जिल्ह्यासाठी आणि यावेळेस सुद्धा ते भरपूर निधी आणतील.
बर. बर, निवडून येतील पण?
हा, एकशे एक टक्का.
काय वाटतं तुम्हाला?
बीड जिल्ह्याचा जर विकास करायचा असेल तर फक्त पंकजाताईच निवडून आली पाहिजे. कारण त्यांना कामाचा वारसा आहे, कामाची माहिती आहे आणि केंद्रामध्ये सरकार मोदीचं येणार आहे.
हा बर हा
मोदीचं सरकार येऊन जर विरोधी पक्षाचा खासदार असेल तर काहीही काम होणार नाही.
हा शेतकरी नाराज आहे ना मोदी सरकार?
शेतकरी नाराज नाही. शेतकऱ्याला वर्षाला एक महिन्याला एक हजार रुपये मिळतात, केंद्राचे पाचशे, केंद्राचे पाचशे आणि राज्य शासनाचे पाचशे, हजार रुपये महिना शेतकऱ्याला.
मग मोदी सरकार येणार, पंकजा ताई
शंभर टक्के मोदी सरकार, पंकजाताईच खासदार होणार आहेत.
काय सांगताय शेतकरी म्हणून कसं बघताय? खुश आहे सरकारवर? शेतकरी खुश आहे म्हणतात?
नाही म्हण नाही ना नाही.
हा, शेतकरी खुश नाही? दोन हजार येतात की
काय दोन हजाराला करताय, मालाला भावच दर नाही.
भावच नाही मालाला.
हा
मग काय खासदार कोण, पंकजा मुंडे का बजरंग बाप्पा?
आता हे होईपर्यंत काय करणार आहे?
हा, आता सांगता येणार नाही.
आता काय सांगताय, नाराज आहे.
शेतकरी सरकारवर नाराज आहे. काय वाटतं तरुणांना, कोण होईल खासदार?
छत्तीस कारखाने उघडलेत मुंडे घराण्यांनी, छत्तीस कंपन्या उघडायला लावा, हे का नाही?
हा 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 बर, आता काय वाटतं तुम्हाला, कोण होईल खासदार?
जेव्हा अटल बिहारी वाजपेयीची जेव्हा सरकार होती, पाकिस्तान इंडियाचं युद्ध झालं, रशियाने रातोरात रेल्वे हातरून सैन्य पाठवलं.
हा हा
हल्ला साधी रेल्वे हातरणं झाली का परळीपासून बीडपासून?
हा मग काय बदल करायचा आहे?
हा झाली का? बदल म्हणजे त्यांची मनस्थितीत नाही विकास करण्याची.
कोणाला करायचं खासदार यावर?
आज कोण बी ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेले बी ऑटो रिक्षा चालित आणि पोट भरतोय.
बर,
स्वर्गवासी अमोल भैया गलधर यांनी तर रेल्वेचा प्रश्न उचलला, तेव्हापासून रेल्वेला फंड यायला लागले. प्रीतमताई मुंडेच्या काळात जितके फंड आले नुसते कटाळून कटाळून वापस गेले ते फंड, यूज तरी केले का? आता बी जालना रोडची जे सिमेंट रोडचं काम झालेलं आहे, हा किती किती पट्टी सोडली ती सोडली का नाही? आज कारखान्यामध्ये बी ऊस कामगार म्हणून ओळखलं जातं महाराष्ट्रामध्ये, ठीक आहे, मान्य.
कोणाला करायचं खासदार, कोणाला करायचं?
ऐका ना, मान्य कळायला पाहिजे ना त्यांना बी बघून माझे बी वाक्य.
हा हा
हा आज ऊस कामगार म्हणून ओळखलं जातं, मान्य, ते बी एक रोजगार आहे म्हणून मी त्याला नाव नाही ठेवत कारखान्याला.
बर बर बर
हा पण आज ज्यांचे समजा मुलं आहेत मुली, ते समजा चुलत्या पैसे आय नातेवाईकापाशी सोडतात किंवा घेऊन जाते, शिक्षणापासून वंचित राहायला लागलेत ना.
बरोबर.
हल्ला का पालकमंत्री जांभळ्या जांभळ्या येतात आम्हाला बघू बघू पालकमंत्री पद भेटलं तर, हा जांभळ्या येतात आणि हल्ला मंत्रीपद भेटलं तर नुसतं वंजारी समाज दिसतो नोकऱ्यांना लावायला, इतर समाज का चुलीत गेला का?
हा काय
हा शिक्षणापासून वंच वंचित राहायला लागलेत ना हे लेकरं बाळ. हा जसा आईवडिलांना धाक राहतो, हा कारखान्याला गेल्याच्या नंतर समजा चुलत्यापाशी तुलं, हा तर ते चुले चुलते समजायचं त्यांच्या मुलांना जसं धाक देतात तसं देऊ शकतात का?
नाही, बरोबर आहे. बरं काय
उद्या फोन करून सांगते ना आईवडिलांना मला चुलताला त्रास द्यायला, बरोबर आहे की नाही?
आहे, बरोबर आहे.
हा मग
मला सांगा आता बीडची जनता कोणाला खासदार करणार मग?
नवीन चेहरा पाहिजे, कोण बी असो.
कोण पाहिजे नवीन पाहिजे?
माझं माझा मोदी सरकारला विरुद्ध नाहीये, त्यांनी विकास केला, मी म्हणत ना सत्तर वर्षामध्ये जो नाही विकास झाला तो करून दाखवला त्यांनी.
हा हा बीडमध्ये बदल पाहिजे.
बीडमध्ये त्यांची मनस्थिती नाहीये.
अच्छा,
हा त्यांनी जाहीर करा म्हणायचं मीडियामध्ये, महाराष्ट्राच्या मीडियामध्ये, आम्ही हर तालुक्याने तीन तीन चार चार कंपन्या उघडू, जाहीर करायला लावा ताई ताई साहेबाला.
हा बर, रोजगाराचा विषय आहे तर बघू शकताय रोजगार नाही आहे इथं उपलब्ध, त्यामुळे नाराज आहे जनता.
हा.
तुम्हाला काय वाटतं कोण होईल खासदार बीडचा?
बीडचा खासदार काय लोक मनातलं काय सांगायला झाले.
तुम्हाला काय वाटतं एकंदरीत? हवा
तर हे बघा, आता हे तर कुठे कोणत्या अं, जातीवाद तर चालतच असते आणि जातीवाद मध्ये समजा मराठा वोटिंग आणि थोडीफार मुस्लिम वोटिंग त्यांना पडणारच आहे.
कोणाची? बजरंग बाप्पा.
आणि पण वंजारी वोट आणि इतर उभी समाज मात्र पंकजा मुंडेला टाकणार, त्यामुळे टाईट फाईट आहे. त्यात पंकजा
कोण करतंय जातीवाद? जातीवाद कोण करतोय?
आता हे ऑटोमॅटिकच व्हायला ते जरांगे साहेबाच्या जरांगे साहेबाच्या आंदोलनामुळे ऑटोमॅटिकच जातीवाद झाले आणि व्हायला ते.
पाटीलनी कधी त्यांना विरुद्ध केला नाही. स्वर्गवासी मुंडे साहेबांनी विरुद्ध केला मराठा समाजासाठी, प्रीतमताई मुंडेंनी केला आणि पंकजाताई
नाही, असं- असं फुट- अशी फुट- नाही, अशी अशी फूट पडलेली आहे त्यामुळे वा- वाटायला लोकांना ओबीसी एकड चालले,
कधी कुणाला आज
नेते- नेते
ओबीसी एकड चाललेत, मराठा एकड
मराठा समाजावर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त समाज आमचा मराठा आहे. कधी आज तर जाणता राजा म्हणून ओळखले जाते आमच्या समाजावर. आम्ही करीत नाही.
सगळीकडे आहे, सगळ्या पक्षात आहे. आता एकाच पक्षात गेल्यावर मराठा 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 समाजाला नेतृत्व भेटू शकत नाही. त्यामुळे सगळ्या
तुम्हाला काय वाटतं इकडं कोण येईल निवडून?
शंभर टक्के पंकजाताई निवडून येईल.
शंभर टक्के निवडून.
शंभर टक्के.
बरं, काय वाटतं इकडं?
नाही वाटत.
कोण पण?
एकच.
कोण?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा. तुम्हाला काय वाटतंय? वाटतच नाही. तुम्हाला काय वाटतं इकडं?
बजरंग बाप्पा.
हा?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
बर, बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा सोनवणे.
दोन लाखांनी मतदान येणार आहे बजरंग बाप्पा.
दोन लाखाच्या लीडने. बघू शकता सगळे बहुमताने इथं बजरंग बाप्पाला पसंत दाखवतात. पंकजाताईंना तुम्ही एकच म्हणला, की तुमचं काय मत आहे इकडं? हा?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. हा? बजरंग बाप्पा. बघू शकता इकडे जो तो बजरंग बाप्पाच म्हणतोय. मार्केटमध्ये एका गावातले लोक नसतात, बीड जिल्ह्यातील सगळ्या गावखेड्यातून आलेले लोक आहेत आणि इथं बहुमताने सगळेजण बजरंग बाप्पाचं नाव घेतात. अजून पुढे जाऊयात, नेमका लोकांच्या काय भावना जाणून घेऊयात. मला काय वाटतं, कोण येईल, कोण येईल खासदार?
पंकजाताई.
पंकजाताई. किती लीड भेटेल पंकजाताईला?
दोन लाख.
दोन लाखाची लीड भेटेल. पण हे बाकी सगळे शेजारी उभं राहिलेले मध्ये बजरंग बाप्पा.
नाही, त्यांची मन आपली आपली इच्छा.
हा?
आपली आपली इच्छा.
आपली आपली इच्छा आहे. बरं, पण तुमची पसंती पंकजाताईला?
हो, आहे.
कुठल्या मुद्द्यावर होईल इलेक्शन?
कुठले म्हणजे विकास होईल ना.
विकासावर होईल का जातीवर जाईल? विकासावरच होईल. बरं, इकडे अजून बाकीचे काही मंडळी आहेत, आपण सगळ्यांकडे जाऊयात. नेमका लोकांच्या काय भावना आहेत आपण जाणून घेणार. काय वाटतं, कोण होईल बीडचा खासदार?
बघा, या वर्षी कसं तीन
पंकजाताई होणार.
पंकजाताई होतील. बरं, तुम्हाला काय
या वर्षी कसं आहे, जे विकासाला काम करेन तेच.
नाव सांगा, पंकजाताई की बजरंग बाप्पा?
तसं सांगता येणार नाही, एखादं वंचित हिंगे साहेब पलटी मारू शकते.
हिंगे साहेब.
हा.
बरं, हिंगे साहेबला पण पसंती आहे इकडे.
हा.
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा one side.
इकडं इकडं अजून बाकीचे आहेत, इकडे पण बघूया. तुम्हाला काय वाटतं मामा?
मुंडे बाई.
पंकजाताई. बर, पंकजाताई येतील म्हणतात. पंकजाताईचं पण मानणारा वर्ग भरपूर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळायला लागलाय. इकडे अजून तुमच्या काय भावना, कोण?
पंकजाताई तसं मोदीने जे जे राहिलेले गरीब चाले ते ते रक्षणावर पूर्ण हे करायला पाहिजे, विकास झाला पाहिजे. ते सामान्य अरे सामान्य लोकांचं काम राहिलं पाहिजे.
पंकजाताई की बजरंग बाप्पा?
पंकजाताई और कोई भी आंदोलन, लेकिन उन्होंने विकास जे गरीब है सामान्य यांना जे जास्त सवलत भेटायला पाहिजे.
गरिबांना सवलत भेटली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं कोण येईल?
पंकजाताई येणार, कारण पंकजाताईचे जलजीवनचे काम चांगले झालेले आहेत मागच्या पाच वर्षात.
पंकजाताई येईल म्हणतात. अच्छा, जलजीवनच्या काम, विकास कामावर निवडणूक होईल.
हा, विकास काम जाती इथं निवडणूक होत नाही.
पण मराठा आरक्षणाचा फटका बसेल कुठेतरी?
काय नाही, इथं जातीचा संबंधच येणार नाही.
विषयच नाही जातीचा. ओके, काय वाटतं कोण होईल खासदार?
मराठी मरा मराठा माणसाचा फटका बसणारच आहे ना.
बर, कोण होईल, बजरंग बाप्पा का पंकजाताई?
ते बघू आता काय करायचं, पण आम्हाला मतदान करायचंच नाही कोणाला.
बर, मतदानच करायचं नाही. बर, इकडे अजून बघूया. मामा काय वाटतं कोण होईल खासदार? खासदार कोण, पंकजाताई का बजरंग बाप्पा?
काय काय ते सांगता येत नाही तिकडे.
सांगता येत नाही. बरं चला पुढे, सांगता येत नाही. इकडे अजून पुढे जाऊयात आपण. चला चला पुढे चला, गर्दी नको. चला चला, कोण येईल मामा, कोण येईल खासदार?
मोदी मोदी हा परत मोदीच पाहिजे.
मोदी. पुन्हा एकदा मोदी. अजून कोण?
बीडमधून कोणी काही आहे ना, कोणीच येत नाही ना, कोणीच नाही येत.
बजरंग बाप्पा का पंकजाताई? कोणीच नाही, पण मोदी पाहिजे केंद्रात मोदी. बर, इकडे बघू शकताय मोदीची हवा आहे इकडे. काय वाटतं तुम्हाला कोण पाहिजे खासदार बीडचा? बीडचा खासदार कोण? पंकज?
बजरंग पंकज आहे, बजरंग बाप्पा.
हा, बजरंग बाप्पा. बघू शकता इकडे बजरंग बाप्पाच्या नावाची चर्चा जास्त आहे. इकडे आपण जाऊयात आतमध्ये, अजून थोडस पुढे जाऊयात. थोडी गर्दी कमी होऊ देऊयात, थोडी ट्रॅफिक जाम झालेली आहे आपल्यामुळं, थोडस आपण गर्दी कमी होऊ देऊ. आणि इकडून येणाऱ्या लोकांना आता विचारूयात आपण, नेमका बीडचा खासदार कोण पाहिजे? वाटतं बीडचा खासदार कोण होईल?
बीडचा खासदार अं, मोदी विरोधी असेल.
हा, मोदी नाही पाहिजे.
मोदी नाही पाहिजे देशात.
बर, आता कोण मग, पंकजाताई की बजरंग बाप्पा?
ना नाही पाहिजे.
का अशोक हिंगे?
अं, जे लोकशाहीला वाचवतील ते.
आपण आता निवडणूक तेरा तारखेला आले, कसं?
बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे.
हा.
बर, बघू शकता इकडे बजरंग सोनवणे. मामू थांबा थांबा थांबा, जाऊ नका. तुमचं मत लय महत्वाचं आहे बीडमध्ये, तुमच्या मतदानाला लय मोठी किंमत आहे. लोकसभा जवळ आली, मला सांगा खासदार म्हणून कोणाला पाठवायचंय?
मला आम्हाला तर बजरंग पाहिजे.
बजरंग पाहिजे. बर, काय वाटतं कोण पाहिजे खासदार?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे. बघू शकताय भाजी मंडई परिसरामध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. त्यांना जास्त बहुमत या ठिकाणी भेटते, पसंती भेटते. त्या ठिकाणी अजून काही लोक जातात, आपण सगळ्यांना विचारणार आहेत, कोण यावेळेस बजरंग बाप्पा का पंकजाताई?
पंकजाताई सोडून.
हा, पंकजाताई सोडून. पंकजाताई नकोय.
नकोय.
बर, बघू शकता पंकजाताई नको असं म्हणतात. इकडे Maharashtra Prime, इकडे इकडे काय वाटतंय लोकसभा?
बाप्पा बाप्पा
बाप्पा काय वाटतंय मामा, तुम्हाला काय वाटतंय? बाप्पा का ताई?
आपल्याला काय नाही वाटत,
काहीच नाही वाटत. कोण पाहिजे पण खासदार कोण पाहिजे?
सगळे सगळे सार सारखेच आहे सगळे.
सगळे सारखेच. मग कोणाला खासदार बनवायचं का नाही? खासदार तर बनावं लागेल कोणाला तरी.
बजरंग बाप्पाला.
बजरंग बाप्पाला. बघू शकता ताई काय वाटतं, बजरंग बाप्पा का पंकजा ताई?
पंकज ताई.
पंकजा ताई. बघू शकता पंकजा ताईला पण मानणारा वर्ग आहे इकडं. तरुणांना काय वाटतं कोण?
पंकजाताई.
पंकजा ताई. बर, काय वाटतं ताई?
पंकजा.
पंकजा ताई.
पंकजा ताई.
हा,
काम करण्यासारखा उमेदवार द्यायला पाहिजे ना.
या या इकडे काम काम करण्यासारखा उमेदवार पाहिजे.
हा, आ, बजरंग बाप्पाला अनुभव कमी आहे, शिक्षण कमी आहे, लँग्वेज प्रॉब्लेम आहे, बरेच काही प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे पंकजाताई योग्य आहे.
बजरंग बाप्पा काम नाही करणार वाटतंय. हा, अनुभव कमी, हा पंकजा ताई.
हा,
बर, काय वाटतं कोण?
पंकजा गोपीनाथ मुंडे.
पंकजा गोपीनाथ मुंडे. बघू शकताय
शंभर टक्के, शंभर टक्के,
आणि
शंभर टक्के.
विशेष नाही काही.
पंकजाताईचे ते हे म्हणजे अं, मोदी येत पहिले एक नंबर मोदी, नंतर पंकजाताई.
हा हा, अच्छा, मोदीकडे बघून मतदान करणार.
कारण हा.
मोदी चांगलं काम करतात.
मोदी आणि पंकजाताई मुंडे.
मोदी आणि पंकजाताई मुंडे दोन्ही पाहिजेत. बघू शकताय मोदीसाठी पंकजाताईंना मतदान करणार असं इकडे भावना आहेत. अजून काही लोक आहेत, आपण सगळ्यांना विचारणार आहेत नेमकं काय भावना आहेत. गावखेड्यातून आलेले लोक, बीड शहरातून आलेले लोक, हे सगळ्यांच्या भावना काय आहेत हे विचारून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहेत. काका, कोणाला करायचं खासदार? कोणालाच नाही. इकडे गावाकडून आलेल्या महिला, काय आणलं होतं मावशी? काय आणलं विकायला?
दही.
दही आणलं. कुठून आलात?
मांडर डाळीहून.
मांडव जाळीहून.
हा.
कसं आलात रिक्षाने?
हा.
किती आणलं होतं?
किती आणलं होतं म्हणजे हा.
दहा लिटर. दहा लिटर आणलं. पैसे होते का चांगले?
होते.
बरं आहे काही व्यवसाय बरं आहे?
हा.
कोणाला करायचं खासदार?
मग काय करायचं?
बजरंग सोनवणे का पंकजा मुंडे?
आता काय म्हणते तसं कुणाला तरी करावं लागेल ना.
घरचे म्हणते तसं. बर, काय वाटतं तुम्हाला, काय माहितीये का नाही?
हा. आम्हाला काय नाही वाटत.
हा,
आम्ही दही विकत बसल्या बसल्या.
शेतकरी खुश आहे का?
शेतकरी खुश आहे, पाऊसच नाही यंदा.
पाऊसच नाही, खुश आहे शेतकरी.
हा खुश आहे बाबा, सारे पिके जाते, शेतकरी खुश आहे.
हा
मग
आणा इकडं. बोला.
हा
काय नाही, दही इकायला आले. दही दहा रुपये अं, एक दहा दहा लिटर आणलं इकायला.
बर, मला सांगा कोणाला करायचं खासदार?
अं, पंकजा ताईला.
पंकजा ताईला करायचंय.
हो.
बर, का बरं विकास केला पंकजा ताईने म्हणून?
हो.
बर, इकडे अजून काही मंडळी आपण सगळ्यांना विचारणार. काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
आम्हाला वाटतं पंकजाताई होऊन द्यावा.
पंकजाताई.
हो.
मला वाटतं एवढ्या बार पंकजाताई निवडून यावा, एवढ्या बाई यावं यावा.
एवढ्या वेळेस पंकजाताई. बर,
हा, आपल्या गावचं लेकरू ते.
तुमच्या गावचं लेकरू आहे.
हा हा.
बर, बघू शकताय त्यांच्या गावचं लेकरू आहे पंकजाताई. काय वाटतं तुम्हाला, काय वाटतंय?
पंकजाताई होऊन द्या पाहिजे.
पंकजाताई व्हायला पाहिजे. बर, ताई काय वाटतंय, लोकसभा निवडणूक आली, कोणाला करायचं खासदार, पंकजाताई का बजरंग सोनवणे?
पंकजाताई.
पंकजाताई. तर महिला वर्ग मात्र पंकजाताईकडे. तुम्हाला काय वाटतंय?
पंकजाताई.
पंकजाताई. बघू शकताय पंकजाताई यांच्या नावाची देखील जोरदार चर्चा आहे. पंकजाताईला पण या ठिकाणी पसंती दिली जाते आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांना पण पसंती आहे. काय वाटतं कोण होईल खासदार बीडचा?
वंचित बहुजन आघाडी, अशोक हिंगे.
वंचित बहुजन आघाडी, अशोक हिंगे. बर, अशोक हिंगे यांना पण पसंती दाखवली जाते. मामा काय वाटतंय?
पंकजाताई.
पंकजाताई. तर बघू शकताय आज आपण आलो होतो बीडमध्ये भाजी मंडईमध्ये आणि भाजी मंडई परिसरामध्ये बीडच्या कानाकोपऱ्यातून आलेले लोक खरेदीसाठी आलेले आहेत, काही शेतकरी आहेत, काही व्यापारी आहेत. तर बीडच्या भाजी मंडईमध्ये बीडच्या कानाकोपऱ्यातून आलेले लोक होते आणि त्यांच्या भावना जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केलाय. बीड लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार म्हणून नेमकं कोणाला पाहतायत, बीडची जनता खासदार कोणाला बनवणार आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आलो होतो. या ठिकाणी आपण बघितलं असेल की पंकजाताई यांना मानणारा वर्ग जसा आहे तसाच बजरंग सोनवणे यांना पण मानणार आहे, परंतु पारडं मात्र बजरंग सोनवणे यांचा आपल्याला जड भरताना या ठिकाणी पाहायला मिळालंय. कारण गावखेड्यातून आलेला शेतकरी आहे तो भारतीय जनता पार्टीवरती नाराज आहे, व्यापारी वर्ग पण नाराज आहे. एकंदरीत चित्र बीडचं असं आहे की बजरंग सोनवणे यांना पसंती दाखवलेली आहे. आपल्याला नेमकं काय वाटतं, बीडचा खासदार कोण होईल हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.